लाड ओसांडून वाया जात आहे मुलांचा, बापाचा आहे ना.
निकल जाए यहाँ से, मेरे पप्पा है.
खूप दिवसांनी मला असं वाटलं की आता मी पुण्याला जात आहे तर स्वराजची भेट त्याच्या आप्पासोबत आणि त्याच्या पप्पासोबत करून यावी. जरी माझा नवरा जबाबदाऱ्या घेत नाही, परंतु मी बायकोचं आणि सुनेचं कर्तव्य पूर्ण करूनच जात असते. आणि म्हणून मला असं वाटलं आणि मला हे पण अपेक्षा होती की माझा नवरा आता तरी मला विचारणार की बाबा तू एकटी तिथं काय करशील काय नाही. अख्ख्या जगाला माझी काळजी वाटत आहे की मी एकटी कशी जाणार, कशी राहणार, काय करणार. परंतु माझ्या नवऱ्याला काही टेन्शन नाही. त्याच्यामुळे जे लोक मला म्हणत आहे की तुझा निर्णय चुकीचा आहे, काय करायचं अशा आयुष्याचं, जे ज्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवला तोच व्यक्तीला जर काळजी नसेल तर काय करावं. तर चला सुरू करूया video.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope मी मस्त आणि मजेत असणार आहे. तर आता अकरा वाजत आहे. अकरा वाजता आज ब्लॉगिंग सुरुवात केलेली आहे, कारण काल रात्री एवढा पसारा होता घरात की सकाळी उठल्या उठल्या एक तर मला आता गावाला जायचं आहे, म्हणजे पुण्याला जायचं आहे, शिफ्ट चालू आहे, तर झोप नाही येत नाही आहे. पाच वाजतापासून जागली जागली, मग सहा वाजले, सहा वाजता उठली आणि मोबाईलचे म्हणजे गॅलरी एवढी फुल झाली होती की ते खाली करायला पण रिकाम पण नसते. तर ती खाली केली, व्हिडिओ एडिट केला, पोस्ट केला यूट्यूबला आणि जे पार्सल रिटर्नचे होते ते रिटर्नला टाकून दिले. आणि नंतर मग घरातला केर कचरा फरशी वगैरे पुसून घेतली. आई आई आणि स्वरा गेलेली. आज रामनवमी आहे तर मंदिरात स्वराजने आणि मी आंघोळ केलेली आहे. तिकडं नळ आलेले आहेत. तर आता नाश्ता बोलावलेला आहे, बघू शकता. याच्यात आहे कचोरी, आमच्या अकोटची फेमस. आता सगळ्यात अगोदर नाश्ता करते आणि नंतर माझे व्हिडिओ शूटचं काम करते. तर चला.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथं सकाळ झालेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही शेगावला फिरायला वगैरे गेले होतो. तर फ्रेश झाली, घराचं क्लिनिंग आटोपलं आणि सगळ्यात पहिले व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे. कारण सहा तारखेचा व्हिडिओ आहे हा, मला वाटते संडे होता त्या दिवशी, कारण संडेला मीशोचा महाधमाका ऑफर आहे. तर त्याच्यामुळं मीशोचे मला व्हिडिओ प्रमोशन करायचे होते आणि सासरीला सासरी पण जायचं होतं. आता भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तुला न म्हणजे नवऱ्याला सोडून जाण्याचा निर्णय तुझा चुकीचा आहे. तर कसं आहे, मी प्रयत्न भरपूर केलेला आहे प्रत्येक नातं जोडण्याचा किंवा प्रत्येक व्यक्तीला माझ्यासोबत जोडून ठेवण्याचा मी भरपूर प्रयत्न केलेला आहे, परंतु त्या प्रयत्नात मी अ अयशस्वी ठरलेली आहे. कारण की कसं आहे की त्या व्यक्तीला माझ्यावर प्रेम नाही नाही आहे, तर मी कमावते, त्या व्यक्तींच्या गरजा पूर्ण होतात, एक साधन म्हणून किंवा आपल्या गरजा पूर्ण करते ही व्यक्ती, ही त्यांच्या नजरेत माझी एक किंमत आहे किंवा इज्जत आहे आणि ते मला नको आहे. असं दिखाव्याचं प्रेम किंवा असं दिखाव्याचं नातं टिकवण्यापेक्षा सेपरेट किंवा सिंगल राहणं कधी पण योग्य आहे. आणि मला स्वतःवर विश्वास आहे की मी माझ्या अस्तित्व निर्माण करू शकते आणि मी माझ्या मुलांना चांगल्या रीतीने सांभाळू शकते आणि त्यांना एक चांगलं व्यक्ती बनवू शकते. उलट त्यांच्यासोबत राहिल्यामुळे मुलांना कशी वेगळी सवय लागू शकते किंवा ते सुद्धा त्या वेळेने जाऊ शकतात.
त्याच्यामुळं कसं आधी तरी ते मला विचारत होतं कुठं आहे काय आहे, परंतु इतका माझा डिसिजन पुण्याला जाण्याचा ठरवल्यानंतरसुद्धा नवऱ्याला काही फरक पडत नाही आहे. जर एकदा तरी त्यांनी मला असं म्हटलं होतं की नको जाऊ, आपण काहीतरी करूया किंवा आपण पुन्हा एकदा प्रयत्न करूया व्यवसाय चालवण्याचा किंवा संसार ज जुळवण्याचा, तू एकटी कशी काय करशील, काय मॅनेज करशील, असं त्यांच्या इकडून मला रिस्पॉन्सच येत नाही आहे. त्याच्यामुळं मी थकलेली आहे, मी हारलेली आहे आणि तेच ते माझ्या कानावर येत आहे. माझं कामात लक्ष लागत नाही, मुलांकडे दुर्लक्ष होत आहे, कारण तिकडून भाऊ वेगळा त्रास देतो आणि काही लोकांच्या निगेटिव्ह कॉमेंट्स, या लोकांच्या निगेटिव्ह कॉमेंट्समुळे मला काही त्रास नाही एवढा, परंतु जेवढा आतल्या लोकांपासून होते की ज्या ज्या व्यक्तींसाठी मी जे जे केलं ते ते व्यक्ती मला म्हणजे यूज अँड थ्रो माझा वापर करत आहे. मग असे नातं टिकवण्यासाठी मी इथं थांबू शकत नाही. तर मला फायनली सासरी जायचं होतं आणि सर्व काही माझ्या सासऱ्यांना सांगायचं होतं, म्हणून मी जाण्याचा निर्णय घेतलेला होता. तर फायनली आता इथं मला सर्वात अ- अगोदर स्कर्ट आणि काही टॉप आलेले होते जे मीशोवरून आलेले होते. आणि याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी माझ्या यूट्यूबच्या कम्युनिटीला शेअर करत असते. आणि जर इथं तुम्हाला लिंक मी देऊ शकत नाही तर तुम्ही एक काम करा, माझ्या इन्स्टाच्या I Dila Follow करा, मोहिनी विदर्भ म्हणून किंवा swaraj बाय विदर्भ म्हणून माझी इन्स्टाला I D आहे, तर तिथं जाऊन मला तुम्ही Follow करा. आणि कमेंट बॉक्समध्ये P P D M link price type केलं की लगेच तुम्हाला याची लिंक भेटून जाणार आहे. खूप छान असे स्कर्ट स्वस्तात मस्त होते. आणि त्याच्यानंतर लगेच मला हे ट्राउझर वेस्टर्न पॅन्टसुद्धा आलेले होते, तर यांचंसुद्धा मला प्रमोशन करायचं होतं. मला काम भरपूर आहे, त्याच्यामुळं मी यूट्यूबवर खूप खूप काम कमी केलेलं आहे. म्हणजे दोन दिवसातून एक ब्लॉग टाकणे असं मी काम करत आहे, कारण मी थकलेली आहे. कसं आहे, माणूस बाहेरच्या व्यक्तीसोबत भांडण करू शकतो, त्याला बोलू शकतो, त्याच्याविषयी कायदेशीर कारवाई करू शकतो, कारण तो वेगळा असतो. परंतु जेव्हा आपल्याला त्रास देणारे, आपल्याला छळणारे जर आपल्याच जवळचे असतील, आपल्या मजबुरीचा फायदा घेत असेल, माझी काय चूक आहे की बाबा मला असं वाटतं की असावा आपला नवरा आपल्यासोबत, असावा आपला भाऊ आपल्यासोबत, आपल्याकडे आहे पैसे हे तर, तर आपल्या भावांना मदत करूया, सर्वांना मदत करूया. परंतु मदत केल्यानंतरसुद्धा त्यांची हाव वाढत असेल किंवा नुसतं एक फायदा म्हणून की ते आपल्याकडे बघत असेल, तर काय अर्थ आहे नात्या टिकवण्याचा? कोणी सहजासहजी एखाद्या नात्याला तोडत नसते किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला बोलत नसते किंवा जवळच्या व्यक्तीच्या विरोधात तो जात नसते. त्यांनी त्यासाठी भरपूर सॅक्रिफाईस केलेलं असते, तेव्हाच तो त्याच्या विरोधात जाण्यास तयार होत असते, बरोबर ना? तर आता इथं फायनली मी दोन व्हिडिओ केलेले होते आणि त्याच्यानंतर हे वेडिंग वेअर स्कर्टसुद्धा मला आलेले होते, तर त्याचासुद्धा फायनली मी व्हिडिओ वगैरे करून घेतला. आणि दिवसभर आयुष्यात कसं आहे, कितीही दुःख असलं ना, तेव्हा जेव्हा कधी व्हिडिओ चालू होतो किंवा कॅमेरा चालू असतो होतो ना, माझ्या चेहऱ्यावर स्माईल मला ठेवावं लागते, कारण पॉझिटिव्ह एनर्जी आली पाहिजे आपल्या व्हिडिओमधून. म्हणून म्हणतात की कसं आहे, दरवाजा जेव्हा तुम्ही तुमच्या घराचा उघडताना तेव्हा हसत उघडा, कारण
समोरचा व्यक्ती हे बघत नाही तुम्ही किती दुःखी आहे किंवा काय आहे, तो हेच बघतो की माझं स्वागत हसऱ्या चेहऱ्याने झालं पाहिजे. आणि म्हणूनच माझं सर्व दुःख लपून एक हसण्याचा हा प्रयत्न आणि माझ्या मुलांकडे बघून मी जगत आहे. नाहीतर जे मला त्रास देतात ना त्यांना मी बरोबर घडवलं असतं, बरोबर ना. त्याच्यानंतर ही मिशोची साडी होती, तर याचंसुद्धा मला प्रमोशन करायचं होतं. ही साडीसुद्धा सातशे रुपयात खूप छान आली होती, ब्लाऊज पीससुद्धा खूप छान होतं. तर आता तुम्हाला सांगते, मी सासरी गेल्यानंतर अक्षरशः खूप हालत घराची, म्हणजे घराची नाही परंतु आता गरमीचे दिवस आहे आणि गरमीचे दिवस असल्यामुळे भरपूर अशी गरमी होत आहे. तर मी सासरी गेल्यानंतर बघितलं की सासरेबुवा हे एकदम गरमीत होते, त्यांना म्हणजे खूप गरमी होत होती आणि मला मी सुद्धा अक्षरशः पाच ते दहा मिनटंसुद्धा तिथं थांबू शकत नव्हती, एवढी गरमी होती. मग मी त्यांना विचारलं की कूलर तुम्ही का घेत नाही, तर त्यांनी मला सांगितलं की याला मी दोन तीन वेळा बोलली बोललो की बाबा कूलर घे कूलर घे, पण हा काही घेत नाही. मग ते घरातच होते, मी त्यांना हे सुद्धा विचारलं की बाबा तुम्ही एवढे कमावता, मुलांना पैसे देत नाही, बायकोला पैसे देत नाही, ज्या व्यक्तीने तुम्हाला जन्म दिलेला आहे, लहानाचं मोठं केलेलं आहे, निदान त्या व्यक्तीसाठी तर तुम्ही करा, आमच्यासाठी तर तुम्ही काही करतच नाही. तर तो व्यक्ती बोलला आज आणणार उद्या बोल आणणार असं बोलले होते. तर शेवटी मी गेली आणि स्वतःहून त्यांच्यासाठी कूलर घेऊन आलेली आहे. आता उद्या आता याच्यात तर त्या क्लिप ॲड केलेल्या नाही आहे, उद्याच्या याच्या मी मध्ये नक्कीच मी ॲड करणार आहे. आणि कूलर वगैरे घेऊन दिला त्यांना, लावून दिला, तर अक्षरशः सासरे भ भरपूर अशा आनंदात होते. आणि फायनली मी त्यांना सांगितलं की मी पुण्याला जाण्याचा डिसिजन घेतलेला आहे, एक सून म्हणून, कर्तव्य म्हणून मी तुम्हाला सांगायला आलेली आहे. तर ते बोलले तो माझंच करत नाही, तर निदान तो माझं करत नाही तर त्यांनी मुलाचं मुला म्हणजे मुलाचं आणि बायकोचं सुद्धा केलं पाहिजे असं मला वाटते. परंतु त्या व्यक्तींना आईबापाचं ऐकत ना, मित्रमंडळीचं ऐकत ना, माझं ऐकत, त्याच्यामुळे मी थकून हारून म्हणा इथून जात आहे. आणि एकदा मी मूव्ह ऑन केला ना तर पुन्हा त्या व्यक्तीला माफ करू शकत नाही, कारण भरपूर लोकं म्हणत आहेत ताई त्यांना एकदा माफ करा माफ करा. भरपूर माफ केलं, भरपूर ट्राय केलं, भरपूर केलं, परंतु त्या गोष्टीचा काही फायदा नाही. तर हे माठ ठेवायचं स्टँड, रांगोळीची प्लेट आणि त्याच्यानंतर ही साडी मला आलेली होती, त्याचंसुद्धा प्रमोशन केलेलं आहे. आणि फायनली अजून तीन प्रोडक्टचं प्रमोशन मला करायचं होतं. याच्यामध्ये मला काय आलं होतं तर म्हणजे शोपीस आलं होतं मस्तपैकी, विहीर, एक हे बकेट, बाजूला झाड, असं एक प्रोडक्ट खूप छान आलं होतं शोकेसचं. आणि पुण्याला गेल्यानंतर भरपूर माझं अरमान आहे की माझा फ्लॅट खूप सजवणार मी आणि मस्त राहणार, सर्वांचं टेन्शन वगैरे मी सोडून देणार आहे, असा माझा डिसिजन आहे. आणि जिथं नात्याची कदर नसेल ना तर तिथं सोडून देणं किंवा मूव्ह ऑन करणं खूप, म्हणजे मी खरंच सांगते मी खूप थकलेली आहे. कितीही स्ट्रॉंग दिसली तरी जवळच्या लोकांनी जो मला त्रास दिलेला आहे तिथं मी हरलेली आहे, तिथं मी थकलेली आहे. बाकीच्या लोकांनी मला त्रास दिला, विश्वासघात केला, त्या लोकांविषयी मी कायदेशीर कारवाई केला केली आणि आज ना उद्या मला न्याय भेटणारच आहे. परंतु समोरच्या ज्या लोकांकडून मला अपेक्षा नव्हती त्या लोकांनी मला दुःख दिलेले आहे, जे की मी कधीच विसरू शकत नाही.
तर फायनली इथं आता तुम्ही बघू शकता की फ्लॉवर पाट होते, अजून लाईटिंग होती, असे चार पाच प्रोडक्ट जे होते ते श-, याचे होते शोकेसचे, म्हणजे आपला हॉल वगैरे आपण सजवू शकता. तर माझा पूर्ण दिवस असाच जातो, भरपूर प्रमोशन येतात, त्याच्यामुळं मला टेन्शन नाही आणि कष्ट करण्याची तयारी आहे. जरी तुम्ही जे लोकं म्हणतात तू एकटी बिझनेस कसा करणार, काय करणार, करण्याचा प्रयत्न मी करणारच आहे. आणि बिझनेससाठी तरी चार पाच जणं लागते, पण घरून जर आपण मेस लावली तर त्याच्यासाठी कमी लेडीज लागतात. म्या-, भाजी पोळ्या मी करू शकते, जेव्हा माझा बिझनेस म्हणजे मेस वाढणार तेव्हा मी बाया लावून घेणार स्वयंपाकासाठी, भांड्यांसाठी, काही ना काही तर मॅनेज करणारच आहे. अशा कितीतरी आपल्या इथं स्त्रिया आहे की ज्यांनी एकटीने बिझनेस चालू केला आणि आज त्या छान उद्योजक आहेत, त्याच्यामुळे त्या करू शकतात, तर मी काही नाही. आणि पेश स्पेशली मी स्वतःला सांगत असते, ऑल is वेल, तू हे करू शकते, तुला हे करायचंच आहे. आणि जेव्हा आपण स्वतःला ऑर्डर देतो ना तेव्हा ते करण्याची सवय होऊन जात असते. तर फायनली इथं हे सर्व मी पार्सल ओपन केलेले आहे, तुम्ही बघू शकता, आणि ते मी लावत आहे. बाकी तुम्हाला माझ्या निर्णयाविषयी काय वाटलं काही नाही ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि लवकरच आपण निघणार आहोत अकोटमधून आणि पुण्याला जाणार आहोत. भरपूर लोकांचे मॅसेज येत आहे, डी एम येत आहे, ताई आम्ही पुण्याला राहतो, काही मदत लागली तर सांग सांग. परंतु माहिती आहे का, जे काही, अ, गेल्या दिवसात माझ्यासोबत जे काही घडून गेलेलं आहे त्याच्यामुळे मी तरी स्वतःला सांगितलेलं आहे की यावेळेस कोणावर विश्वास ठेवायचा नाही, कोणासोबत मैत्री करायची नाही, मैत्री केली तर कोणालाच घरापर्यंत आणायचं नाही, आपल्याला सिक्रेट सांगायचे नाही, असं मी ठरवलेलं आहे. बाकी तुम्हाला काय वाटते ते नक्कीच सांगू शकता.
चला तर असा गेला आज आजचा आमचा दिवस. हे तुम्हाला जे पार्सल दिसते हे सगळे पार्सल आहेत, म्हणजे आज मी पंधरा ते सोळा व्हिडिओ केलेले आहेत. हे सगळे पार्सल आहेत आणि प्लस इकडे पण पार्सल तुम्हाला दिसत असणार आहे. तर हे पण केलेलं आहे, कारण आता मला पुण्याला जायचं आहे, त्याच्यामुळं मी पटापट प्रमोशन वगैरे जेवढे मला त्यांना व्हिडिओ द्यायला लागत लागतात एक्स्ट्राचे पण मागून घेत आहे की मला उद्या समजा पुण्याला जायचं ठरवलेलं आहे तर एक ताई येणार नाही आहे, त्याच्यामुळे तिथं गेल्यानंतर सामान वगैरे लावणं, सामान इथून नेणं, तिथून उतरून घेणं, रूम एक तर माझी वर आहे म्हणजे पाचव्या मजल्यावर आहे, त्याच्यामुळं सर्व बघणं, तर म्हणून एक्स्ट्राचे व्हिडिओ त्यांचं काम आता उरकून देत आहे, जेणेकरून मी इथून सामान घेऊन जाणार. तर दोन तीन दिवस मी फ्री राहणार आणि नंतर मग पुन्हा मिशोचं काम चालू करणार. तर असा गेला माझा आजचा दिवस. आणि भरपूर लोकं म्हणतात की बाबा गणेशजी येणार आहेत का येणार आहेत, आता ते ते काही येणार नाही आहेत, कारण साधं त्यांनी हे पण विचारलं नाही मला की कधी जाणार आहे, कुठं जाणार आहे, कुठं रूम घेतली, ज्या गोष्टी विचारायला पाहिजे त्यासुद्धा त्यांनी सांगितलेल्या नाही आहेत. तर काय करायचं मग आता तुम्हीच सांगा. ओके, तर असा गेला आज आजचा आमचा दिवस. बाकी तुमचा कसा गेला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण लवकर लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझी व्हिडिओ बघत राहा.